ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी पंचायत समितीच्या समोर आंदोलन करण्यात आले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका, जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी सुरू करणे, निवृत्त वेतन लागू करणे, उपदान लागू करणे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम EPF या कार्यालयात करणे सहित इतर मागण्या करण्यात आल्या. लातूर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीचे कर्मचारी मोठ्या संख्येने या काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे.
राज्यामध्ये ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं 3 दिवसीय कामकाज बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. तरी शासन दरबारी ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या वतीनं आम्ही एकच मागणं करतो की आमच्या ज्या मागण्या आहेत ते माननीय शासन यांनी लवकरात लवकर मान्य करून आम्हा सर्वांच्या ज्या मागण्या आहेत ती मागण्या मी या ठिकाणी मांडत आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतनश्रेणी लागू करण्यात यावी, निवृत्ती वेतन लागू करणे, तसेच उपदान निधी लागू करणे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम EPF खात्यावर जमा करण्यात यावे, तसेच सुधारित किमान वेतन लागू करणे व वेतनासाठी वसुलीची अट जी आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लादलेली आहे ती रद्द करण्यात यावी व माहे 2020 ते 2022पर्यंतचा जो एरियस शासनाकडे राहिलेला आहे तो कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा, अशा प्रकारे आमच्या मागण्या आहेत. व आमचा कर्मचारी एकदम तळागाळापर्यंत गावामध्ये सुविधा देत असतो, त्यामुळे आमच्या ज्या अडचणी आहेत त्या माननीय आपल्या शासन दरबारी जे आमचे वरिष्ठ आहेत ते मांडत आहेत आणि ते लवकरात लवकर मान्य कराव्यात अशी मी या चाकूर तालुक्याच्या वतीनं मी आपणा सर्वांस मागणी करत आहे.
maharashtra TV 24साठी सलीम शेख, लातूर.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में NATP layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज 500 मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से 500 मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर 16, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें 9860298056 और 8055396190।